होतं तेव्हा मी पण मुख्यमंत्री घटनाबाह्य त्यांचं भाषण ऐकत होतो. हे असं सगळं करून त्यांनी सांगितलं, तो वेदांतावाला जणू काही कॉन्ट्रॅक्टर त्यांचा, तो आला ना, 4 लाख कोटी घेऊन आला, असं झालं तसं झालं, हे सगळं आम्हाला आमदार म्हणून सांगितलं. पण पुढच्या आठवड्यात वेदांता फॉक्सकॉन गेलं कुठे? ऐकून नाही आलं, गेलं कुठे? गुजरात. जो प्रकल्प आपल्या राज्यात 100% येणार होता तो गुजरातला गेलाच कसा? जो प्रकल्प जे घटनाबाह्य मुख्यमंत्री ज्यांनी खुर्ची काबीज केली, सत्ता काबीज केली, सांगत होते की आला 4 लाख कोटी घेऊन आला, एकतर 1.75 लाख कोटीचा प्रकल्प 4 लाख कोटी सांगतात, म्हणजे तेवढंही माहिती नाही. पण हे सगळं होत असताना वरतून की कुठून फोन आला मला माहिती नाही, पण जो प्रकल्प 100% आपल्या राज्यात येणार होता तो प्रकल्प गेला गुजरातला. गुजरातशी माझं काही भांडण नाहीये, गुजरातशी काही वैर नाहीये. जे काही गुजरातमध्ये जायचं असेल, तामिळनाडूमध्ये जायचं असेल, केरळात जायचं असेल, लडाखमध्ये जायचं असेल, मणिपूरला जायचं असेल, केंद्र सरकार तिथे दंगली पेटलेत तरी गेलं नाहीये, पण मणिपूरला पण जायचं असेल ते ते उद्योग तिथे तिथे गेले पाहिजे. प्रत्येक राज्य जेव्हा विकसित होईल तेव्हा आपला देश पुढे जाईल, ह्या भूमिकेचा मी आहे. पण जेव्हा आमच्या महाराष्ट्रातलं हिसकावून नेता तुम्ही, जे हमखास आपल्या राज्यात येणार होतं, ते 100% इथे येणार होतं, आमच्या इकडच्या तरुण तरुणींना नोकऱ्या देणार होतं, रोजगार निर्माण करून देणार होतं, ते हिसकावून तुम्ही दमदाटी करून गुजरातला नेताना तिथे मला राग येतो. जसं वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प आहे, तसं एअरबस टाटाचा प्रकल्प आहे. एअरबस टाटा आपण तिथे नेणार होतो मिहानला, नागपूरजवळ. तिथे अनेक वर्ष मिहान ते बनून तसंच्या तसं पडलं होतं, काही उद्योग तिथे जात होते. पण तिथे जर आपल्याला अजून वेग द्यायचा असेल, विदर्भामध्ये आपल्याला प्रगतीला वेग द्यायचा असेल तर मोठे प्रकल्प तिथे आले पाहिजेत. आणि तो प्रकल्प आपण एअरबस टाटाचा मागे लागलेलो की चला मिहानमध्ये येऊ द्या, नागपूरला येऊ द्या. पण सरकार जेव्हा बदललं तेव्हा सगळी राज्य देशातली सोडली, कुठे पाठवलं? गुजरात. तसाच रोह्यामध्ये आपण बल्क ड्रग पार्क आणणार होतो, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरच्या ऑरिक सिटीमध्ये मेडिकल डिव्हाइस पार्क आणणार होतो. अनेक असे उद्योग जे राज्यभरात आपण सगळीकडे प्रत्येक जिल्ह्यात आणण्याचा प्रयत्न करतो. कारण हल्ली मी बघतो 5 star MIDC, 5 star MIDC, उद्योगमंत्री 5 स्टारमध्ये फिरतात, पण आमच्या 5 स्टार MIDC मध्ये नवे उद्योग आलेत का? नाही आलेत. पण हे सगळे उद्योग जे आहेत जे आपल्या महाराष्ट्रात येणार होते, जसं मी सांगितलं, वेदांता फॉक्सकॉन असेल, एअरबस टाटा असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, बल्क ड्रग पार्क असेल, सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क असेल, हे सगळं पाठवलं कुठच्या राज्यात? गुजरातला पाठवलं. अहो हे काय, हे तर सोडाच, आपली वर्ल्ड कपची फायनल, क्रिकेट वर्ल्ड कपची फायनल किती लोकांनी पाहिली? सगळ्यांनी पाहिली. व्हायला कुठे पाहिजे होती ती? वानखेडेला, आपल्या मुंबईमध्ये. पाठवली कुठे? जर वानखेडेत असते तर जिंकलो असतो ना आपण.
हे तुम्ही बोलताय, मी नाही. पण हे माझं दुःख आहे, जे ह्या मागच्या बॅनरवर लिहिलं ना, महान्याय, महानिष्ठा, महाराष्ट्र, ह्याच्यासाठी.